आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
इंडियन आर्मीच्या अलीकडील भरती निकालात परंडा तालुक्यातील क्रांती अकॅडमीचे सहा विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. गणेश बाबर, आकाश मोरे, राजेश गोरे, वैभव मासाळ, सार्थक गरड आणि अजय मिस्किन या सहा गरीब ग्रामीण तरुणांनी लष्करात निवड होऊन अकॅडमीचा तसेच संपूर्ण परंडा तालुक्याचा मान वृद्धिंगत केला आहे. या सर्व विद्यार्थ्यांनी क्रांती अकॅडमी परंडा येथे प्रशिक्षण घेतले होते. अकॅडमीचे संचालक प्राध्यापक पांडुरंग कोकणे यांचे मार्गदर्शन आणि फिजिकल ट्रेनर दीपक ओवाळ यांचे प्रशिक्षण यांना या यशात मोलाची साथ मिळाली. ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरातून आलेल्या या मुलांनी केलेले यश समाजासाठी प्रेरणादायी आहे. परांड्यासारख्या ग्रामीण भागातून लष्करात मुले जात आहेत, याचे स्थानिक पातळीवर सर्व स्तरांवर कौतुक होत आहे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.